आजच्या काही खास टिप्स आणि खास ट्रिक्स. बऱ्याचदा आपण मार्केटमधून बदाम आणल्यानंतर त्या ओरिजिनल आहेत का नाही किंवा प्युअर आहेत का नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला एका टिश्यू पेपरवरती एक दोन बदाम घ्यायचे आहेत आणि त्यानंतर टिश्यू पेपर बंद करायचा आहे. तर त्यानंतर तुम्ही दगडाच्या साहाय्याने किंवा एखाद्या लाकडाच्या स्मॅशरच्या सहाय्याने याला आपल्याला थोडंसं ठेसून घ्यायचं आहे. जर टिश्यू पेपरला ऑइल लागलं तर समजायचं की हे जे बदाम आहेत त्या ओरिजिनल आहेत, म्हणजेच प्युअर आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आपल्याकडे बऱ्याचदा पेपरचा कवर असतो, त्याचा असा पुष्टा आतमध्ये उरतो, तर हा फेकून न देता त्यामध्ये आपल्याला एक धागा अशा पद्धतीने ओवून तो अशा पद्धतीने टाईट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खिळ्याला हँग करून आपण यामध्ये टॉवेल रुमाल हँग करू शकतो, म्हणजे येता जाता आपल्याला हे पुसण्यासाठी हात खूप सोयीस्कर ठरेल. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. बऱ्याचदा मार्केटमधून नारळ आणल्यानंतर त्याच्या ज्या वरच्या जटा असतात त्या आपण फेकून देतो, तर या फेकून न देता आपल्याला या मोकळ्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्याकडे एकच नारळ होता म्हणून या खूप कमी निघालेल्या. अशा पद्धतीने मोकळ्या करून घेतल्यानंतर एकसारख्या आकारामध्ये आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. कट करून झाल्यानंतर कंगव्याच्या सहाय्याने आपल्याला त्या थोड्याशा विंचरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुमच्याकडे एखादा लाकडी ब्रश असेल किंवा एखादी मोठी काठी असेल तर ती घ्यायची आणि त्याला हा आपल्याला टाईट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता इतका आपण जमा करून घेतलेला आहे. आता आपण ब्रश घेऊयात आणि ब्रशला आपण हे बांधून घेणार आहोत. तर बांधण्यासाठी तुम्ही धाग्याचा, तारचा किंवा रबरचा सुद्धा नॉर्मली यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे बांधून घेतलेलं आहे आणि बांधून घेतल्यानंतर आपण याचा यूज छान प्रकारे केर काढण्यासाठी करू शकतो. याच पद्धतीने तुम्हाला हवं असल्यास तुम्ही छोटा पेंटिंगसाठी सुद्धा अशा पद्धतीने हा ब्रश बनवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता या ब्रशच्या सहाय्याने आपण खूप इझिली जो केर कचरा आहे तो काढू शकतो. याने तुम्ही छोटे मोठे लाकडाचे जे वस्तू असतात त्यासुद्धा स्वच्छ करू शकता. ज्या ठिकाणी आपल्याला मोठ्या झाडूने स्वच्छ करता येत नाही किंवा खिडकीचे वगैरे कॉर्नर ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. मार्केटमधून नारळ आणल्यानंतर त्याची कवटी आपल्याला वेगळी करायची असेल तर ते एक दिवसासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे. फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला हे नॉर्मल रूम टेम्परेचरवरच्या पाण्यामध्ये बुडवून डीप करून घ्यायचे. पाच मिनिटे आपल्याला असेच ठेवायचे. त्यानंतर आपल्या चाकूच्या सहाय्याने याच्या कडा आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या. आता हे आपण एक दिवसासाठी फ्रीझरमध्ये ठेवले होते. त्यानंतर पाच मिनिटासाठी बाहेर काढून पाण्यामध्ये ठेवले आहे आणि आता चाकूच्या सहाय्याने आता हे आपण काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे काढून घेतलेले आहे. तर जो चाकू आहे तो सर्व बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे आणि अगदी एक मिनिटसुद्धा लागत नाही, अख्खाच्या अख्खा नारळ आहे तो कवटीतून बाहेर निघतो. इथे बघू शकता खूप छान निघालेला आहे. आणि याच्यावरचं तुम्हाला ब्राऊन कलर काढायचं असेल तर ते सुद्धा नारळ थंड असल्यामुळे पटापट निघतं, खूप वेळ लागत नाही. तर तुम्ही वरचं ब्राऊनचं कवर आहे ते सुद्धा काढू शकता, नक्की ट्राय करून बघा. सेब कापल्यानंतर त्यामध्ये बिया असतात आणि बऱ्याच जणांना तशा बियासोबत सफरचंद खायला आवडत नाही. तर सफरचंद कापण्याची आपण नवीन ट्रिक पाहूया. त्यासाठी हा आपल्याला साल सोलण्याचा चाकू घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला मधोमध फिरवून घ्यायचा आहे. जो मधला सफरचंदाचा पार्ट आहे तो पूर्ण आपल्याला या चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोल करून कापून घ्यायचा आहे. आता हा आपण अशा पद्धतीने वरतून कापून घेत आहोत. तर या सेम पद्धतीने आपल्याला खालचा आरपार असा हा आपल्याला गोलाकार कापून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने कापून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता जो वरचा भाग आहे तो निघालेला आहे आणि अशा पद्धतीने आपण तो आतपर्यंत काढलेला आहे. बघू शकता ज्या काही बिया होत्या त्या सगळ्या रिमूव्ह झालेल्या आहे. आता आपण आरपार होल करून घेणार आहोत. जो दुसऱ्या बाजूचा होल आहे त्या साईडने सुद्धा आपण होल करून या बाजूने सुद्धा आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने आपल्याला कापून घ्यायचं. तर मला कापण्यासाठी खूप वेळ लागला, तोपर्यंत हा सफरचंद काळा पडलेला आहे थोडासा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पटापट कापून ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता. गवारची भाजी कापण्यासाठी आजची ट्रिक्स, एक एक गवार कापण्यापेक्षा असे आपल्या बंचमध्ये करून घ्यायची. तर इतक्या साऱ्या आपण हातात पकडून कापू शकत नाही, त्यामुळे आपल्याला एक रबर घ्यायचा आहे. खूप टाईट आपल्याला याला रबर बांधून घ्यायचा आहे आणि आता आपण या बंचमध्ये कापू शकतो. अशा पद्धतीने कापल्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो आणि जास्त मेहनतही नाही लागत. त्यानंतर धारदार चाकू घ्यायचा आणि धारदार चाकूच्या सहाय्याने पटापट आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता यामुळे आपला खूप सारा वेळ आहे तो वाचतो. अशा पद्धतीने आपण हे चाकूच्या सहाय्याने पटापट कापून घेऊ शकतो. तर सेम प्रोसेस तुम्ही भेंडीच्या भाजीसोबत, फरसबीच्या किंवा ज्या काही शेंगाच्या भाज्या असतात, मेथी वगैरे, पालक वगैरे, त्यासोबतसुद्धा तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करू शकता. यानंतरची पुढची ट्रिक म्हणजे आपण पाहणार आहोत ती म्हणजे टमाटरची साल काढण्यासाठी. बऱ्याचदा आपल्या टमाटरची चटणी किंवा कढी वगैरे बनवायची असेल तर त्याचं साल काढणं खूप अवघड जातं. त्यासाठी अशा पद्धतीने विस्कीच्या याच्यामध्ये आपल्याला टमाटर घालायचं आहे. छोटा टमाटर आपण यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर हा गॅसवरती आपल्याला सर्व बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर टमाटर थोडंसं भाजत आलं की याची जी साल आहे ती हळूहळू रिमूव्ह होते. आपल्या गरम गरम असतानाच याची साल काढण्याची चूक नाही करायची.
हात न लावता आपण टमाटरची साल काढणार आहोत. त्यासाठी गरमागरम टमाटर पाण्याखाली आपल्याला अशा पद्धतीने धरायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता साल आहे ती खूप इझिली रिमूव्ह होत आहे. तर थोडं एक दोन मिनिटे पाण्याखाली ठेवल्यानंतर पूर्णच्या पूर्ण साल निघून जाते, आपला हातसुद्धा लावायची गरज पडत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर like, share and subscribe. Thanks for watching.